दक्षिण भारतातील प्रसिद्ध असलेली माळेगावची यात्रा ही पशुसाठी प्रसिद्ध आहे. अगदी उंदीरापासून ते उंटापर्यंत पशु खरेदी विक्रीसाठी उपलब्ध केले जातात. गुरुवारी पशु प्रदर्शनात अनेक पशु आणण्यात आले होते. सर्वाधिक चर्चा मात्र लाख मोलाचा असलेल्या बिटल या बोकडाची होती. बिटल प्रजातीच्या एका बोकडाची एक लाख रुपये किंमत होती. या बोकडाचे वैशिष्ट्य म्हणजे कान लांब आणि उंची मोठी होती. बिटल प्रजातीच्या बोकडाला पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या बोकडाने सर्वांचे लक्ष देखील वेधले होते.
मी माळेगाव यात्रेमध्ये आमच्या बिट्टल शेळी पालनाचा स्टॉल उभा केलेला आहे. माझ्याकडे हा ब्रीडर आहे. तर या ब्रीडरचे वैशिष्ट्य सांगतो मी तुम्हाला. बिट्टल शेळीला ओळखण्यासाठी त्याचे लांब कान, त्याचे कान आता अठरा प्लस इंच मध्ये आहेत, रोमन नोज, पाठीमागे दबलेले शिंग आणि बॉडीची लांबी. हा बोकड एकेचाळीस प्लस हाईट मधला आहे. प्लस याचं वजन जे आहे ऐंशी प्लस वजन भरतं याचं. दोन वर्षाचा ब्रीडर आहे हा.
काय रेट?
ह्याची रेट एक लाख रुपये.
कितीपर्यंत मागणी आहे त्याची?
काय म्हणले सर?
मागणी कितीपर्यंत आहे?
मा- मागणी ऐंशी नव्वद हजारापर्यंत मागते.
एक लाखच्या वर काय?
एक लाख किंमत मागितलेली आहे.
साधारण बकऱ्यामध्ये ह्या बकऱ्यामध्ये काय फ- फरक?
याची वजन वाढ चांगली भेटते आणि बंदिस्त शेळी पालनासाठी ही जात उपयुक्त मानली जाते.
दुसरा वापर कशाचा?
मांसासाठी ग- कमी कालावधीमध्ये जा, जास्त मांस याचं भेटतं. प्लस याच्या शेळ्या ज्या आहेत दुधासाठी पण अं, चांगल्या शेळ्या मानल्या जातात.
किती लिटर दूध?
दूध दोन ते चार लिटर दूध अं, बिटल जातीची शेळी देते.